तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
योग्य वेळी योग्य नियोजन केल्यास शेती फायदेशीर, संशोधक डॉक्टर सुरेश माने पाटील यांचे प्रतिपादन. ऊस शेती करीत असताना कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन कसं घेता येते याचा अभ्यास शेतकऱ्यांनी स्वतः करणं गरजेचं आहे. आगामी काळात मजुरांचीही कमतरता भासणार असून यांत्रिकीकरणाशिवाय पर्याय नाही. माती परीक्षण करून घेतल्यानंतर योग्य त्या प्रमाणात आणि अचूक सेंद्रिय, जैविक आणि रासायनिक खतांचा वापर केल्यास खर्चही कमी येतो. त्याचबरोबर ऊस तोडणी खर्चात बचत करावी लागेल. शेतीमध्ये योग्य वेळेला योग्य नियोजन केल्यास शेती फायदेशीर होऊ शकते, असं मत व्ही एस आय पुण्याचे माजी शास्त्रज्ञ डॉक्टर सुरेश माने पाटील यांनी व्यक्त केले. श्रीदत्त साखर कारखाना आणि महाधन ॲग्रीटेक पुणे यांच्या वतीनं बेडकिहाळ येथे आयोजित केलेल्या ऊस पीक परिसंवादात ते प्रमुख मार्गदर्शक म्हणून बोलत होते. स्वागत श्रीदत्त कारखान्याचे संचालक इंद्रजित पाटील यांनी केलं. प्रारंभी स्वर्गीय सारे पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आले. प्रास्ताविक मुख्य शेती अधिकारी श्रीशैल्य हेगाणा यांनी केलं. अध्यक्षस्थानी अभय पुरंदर खोत हे होते. दत्त कारखान्याचे चेअरमन उद्यान पंडित गणपतराव पाटील म्हणाले, कारखान्याच्या वतीनं सेंद्रिय कर्बवाढीचे मोठे प्रयत्न होत असून त्याला यशही येत आहे. बेडकिहाळ आणि परिसरात जमीन क्षारपड मुक्तीची कामे केल्यास जमिनीची सुपीकता वाढून उत्पन्न वाढू शकते. शुगर बीट घेण्यासारखे प्रयोगही यशस्वी होत आहेत. शेतकऱ्यांनी सर्वांगीण अभ्यास करून शेती करावी, यासाठी कारखान्याकडून सखोल मार्गदर्शन उपलब्ध केलं असून शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा, असे आवाहन त्यांनी केलं. यावेळी शेतकऱ्यांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तरे देण्यात आली. यावेळी कारखान्याचे व्हाईस चेअरमन अरुण कुमार देसाई, कार्यकारी संचालक एम व्ही पाटील, संचालक शरदचंद्र पाठक, अमर यादव, महाधनचे सुजन मोटे, पासगोंडा पाटील, आपासो पाटील, शंकरदादा पाटील, बाळासाहेब पाटील, मलगोंडा पाटील, बाळासो पाटील, प्रदीप पाटील, नाभिराज खोत, महावीर पाटील, संतोष पाटील, अशोक आर्गे, सुरेश पाटील, रमेश पाटील, प्रशांत पाटील, श्री देशपांडे यांच्यासह बेडकिहाळ, शमनेवाडी, भोज, भोजवाडी, गळतगा, सदलगा, वडगोल, बोरगाव, चांदशिरदवाड, जनवाड, कारदगा येथील शेतकरी तसेच शेती अधिकारी, मदतनीस, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन संजय सुतार तर आभार प्रदर्शन ऊस पुरवठा अधिकारी अमर चौगले यांनी केलं. रयत सारथी वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.